रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शक्तिपीठ महामार्गाला चंदगडमधून ग्रीन सिग्नल, आमदार शिवाजीराव पाटील. शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून काही नेत्यांनी विरोध केला होता, पण आमदार शिवाजीराव पाटील यांनी शक्तिपीठ महामार्ग समर्थनार्थ मोर्चा काढला होता. याची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रीन सिग्नल दिल्याने चंदगड मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग प्रस्तावित आहे. या महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून विरोध करण्यात आला. चंदगड विधानसभा मतदारसंघातून गेल्यास शिक्षण, उद्योग, व्यवसाय वाढवून तालुक्यातील हजारो बेरोजगारांना फायदा होईल, आरोग्याचा प्रश्न मार्गी लागेल असा विश्वास आमदार शिवाजीराव पाटील यांनी जनतेला दिल्यानंतर हजारो शेतकरी बांधव व माजी आमदार राजेश पाटील, आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, संग्राम कुपेकर, प्राध्यापक सुनील शेंद्रे, नागेश चौगलेसह अनेक नेत्यांनी रस्त्यावर उतरून विरोध दर्शवला होता. त्यावेळी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांना लक्ष्य केलं होतं. त्यांच्यावर जोरदार टीकाही करण्यात आली होती. नागपूर येथे गुरुवारी झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी साधलेल्या संवादात खुलासा केला. चंदगड विधानसभा मतदारसंघातून शक्तिपीठ महामार्ग जाण्याचे संकेत दिले आहेत. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या मागणीला मुख्यमंत्री यांनी ग्रीन सिग्नल दिला असून त्यांनी सुचवलेल्या जिल्ह्यातील चार मार्गांचे सूचित करण्यात आलं आहे. या मार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून काही नेत्यांनी विरोध केला होता, पण आमदार शिवाजीराव पाटील यांनी शक्तिपीठ महामार्ग समर्थनार्थ मोर्चा काढला होता. याची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रीन सिग्नल दिल्याने चंदगड मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.